नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लठ्ठपणा लठ्ठपणा ही फार मोठी समस्या आहे असं आता सांगितलं जात आहे. आता पण डायबिटीज, हार्ट अटॅक हे वेगवेगळे आजार, त्याचं गांभीर्य सांगितलं गेलं, पण ते आजार कमी व्हायच्या ऐवजी ते वाढलेच आहेत. कारण लोकांची जीवनशैली, लाईफस्टाईल बदलली आहे. प्रचंड लोकसंख्या आहे, त्यांना त्यांचा आहार ती एक मोठी समस्या आहे. भाज्या भाज्याचा आज जवळजवळ प्रत्येक भाजी पंचवीस पंचवीस रुपये पाव या भावाने विकली जात आहे. तर कुणाचं असं उत्पन्न आहे कोणत्या घराचं की ते पंचवीस रुपये पावाची भा-, भाजी रोज घेतील? त्याशिवाय घरात तुरीची डाळ खावी लागते. एकूणच जगणं महाग झालेलं आहे. तुम्ही सकस आहार घेतो म्हटलं, चांगला आहार घेतो म्हटलं तर ते मध्यम वर्गातल्या कुटुंबाला पेलवणं अवघड झालं आहे. जवळजवळ अर्धी लोकसंख्या बाहेरच्या खाण्यावर जगते. हे अजून बाहेर आलेलं नाही, परंतु सध्या लाईफस्टाईल अशी, अशी झाली आहे की, की माणसं हॉटेलच्या खाण्यावर जगतायत. हॉटेलमध्ये काय मिळणार? समोसा, आलू बोंडा, कचोरी, पिझ्झा वगैरे वगैरे. आता एक नवा अहवाल आलेला आहे, अभ्यास समोर आलेला आहे. त्यात समोसा, कचोरी हे खाद्यपदार्थ धोकादायक पदार्थांच्या यादीत टाकले आहेत. म्हणजे समोसा खाल तर तुम्ही लठ्ठ व्हाल, कचोरी खाल तर लठ्ठ लठ्ठम भारती व्हाल. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बात मध्ये हा विषय छेडला होता आणि तेल, तेलाचा जो खप आहे, तेलाच्या वापरात दहा टक्के कपात करा, तेलाचा वापर दहा टक्के कमी करा असं मन त्यांनी मोदी आपल्या मन की बात मध्ये सांगितलं होतं. कारण तेल म्हणजे त्यामुळे फॅट आणि चरबी एकूण वजन वाढण्याचा धोका असतो, त्यामुळे तेल कमी वापरा, तेलकट पदार्थ खाऊ नका.
त्यामुळे आता मोदी बोलले म्हणजे काय, म्हणजे गीता, पुराण, रामायण. त्यामुळे केंद्रीय सेंट्रल ऑफिसेस जे आहेत ते जागे झाले आहेत. केंद्र सरकारच्या अनेक कार्यालयामध्ये आता नोटीस, आता ज्या सूचना फलक लागणार आहेत की म्हणजे ते खाऊ नका असं तर म्हणणार नाहीत, पण ते एक सुचवतील किंवा समोसा, समोस्यामध्ये किती फॅट आहे, समोस्यामध्ये सतरा ग्रॅम फॅट आहे, फॅट आहे. एक समोसा खाल्ला तुम्ही, सतरा ग्रॅम चरबी खाल्ली घेतली तर ती चरबी तुम्ही जिरवली नाही, खर्च केली नाही तर ती शरीरात साठून राहील आणि त्याचा तुमचा लठ्ठपणा वाढत जाईल. तर समोस्यामध्ये सतरा, एका समोस्यात सतरा ग्रॅम फॅट आहे. दोन कचोऱ्या खाल्ल्या तुम्ही तर दहा ग्रॅम फॅट आहे. एका वडापावमध्ये दहा ग्रॅम फॅट आहे. गुलाबजाम खा, गुलाबजाम अनेकांचा आवडता म्हणजे कमजोरी आहे, वीक पॉईंट आहे गुलाबजामुन. एक एक गुलाबजामुन बत्तीस ग्रॅम साखर असते असं म्हणतात. पिझ पिझ्झा तर आणि सध्या पिझ्झावर तर मोठमोठी दुकानं, पॉश दुकानं, एसी दुकानं चालू आहेत. तर हे येत्या दोन हजार पंचवीस सध्या सुरू आहे, दोन हजार पन्नास पर्यंत आपल्या भारतात पंचेचाळीस कोटी लोक लठ्ठ असतील, लठ्ठ असतील. आता ही लठ्ठ भारतीयाची संख्या दोन हजार एकवीस मध्ये अठरा कोटी होती, ती येत्या दोन हजार पन्नास पर्यंत पंचेचाळीस कोटीपर्यंत जाईल असा अभ्यास एक सांगतोय. आणि लठ्ठ लठ्ठपणा हा अनेक आजारांना जन्म देतो, त्यातून मग diabetes, blood pressure, heart attack वगैरे, म्हणजे त्यामुळे सरकारने आता एक पुढाकार घेतला आहे की बघ या म्हणजे या पदार्थांमधला धोका लक्षात आणून द्यायचा. म्हणजे समोस्यामध्ये सतरा ग्रॅम फॅट आहे हे लक्षात आणून द्यायचं, म्हणजे लोक तेवढंच म्हणजे कमी करतील खाणं, त्यातून लठ्ठपणाचा धोका कमी होईल. हा एक प्रामाणिक हेतू सरकारचा आहे.
पण आपली खाण्याची स्टाईलच अशी आहे की समोसा खाल्ल्याशिवाय कोणाच कोणाचा दिवस जात असेल अशातला भाग नाही. आपल्या देशात दररोज सहा ते सात कोटी समोसे विकले जातात. सहा ते सात कोटी म्हणजे एक एक समोसा तुम्ही दहा वीस रुपयाचा पकडला तर तुम्ही काही कित्येक कोटीमध्ये तर उलाढाल आहे ती. काही दुक काही म्हणजे काही रस्त्यावर हे समोसे वगैरे रस्ते रस्त्यावरच विकले जातात. समोसे, आलूबोंडा. सुरुवातीला भजी माणसं खायची, हॉटेलमध्ये भजीच मिळायची. हे हे समोसे वगैरे हे अलीकडे आले. आधी भजीच असायची, भजी किंवा शेव चिवडा. आता हे समोसे आलेत, आलूबोंडे आलेत, कचोऱ्या आल्यात, पिझ्झा आलाय. आणि हे सर्व हे सर्व आरोग्याचं वाटोळं करणारे हे पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ आहेत. ते सर्वांना कळते पण वळत नाही. तर ते चांगल्या तेलामध्ये वापरा असं म्हणतात, पण ते चांगलं तेल सारेच वापरतील अशातले भाग नाही. आपण पाहतो सध्या दूध सुद्धा दूध सुद्धा शुद्ध मिळण्याची मारामार आहे. भेसळीचं दूध आहे. म्हणजे देशामध्ये जेवढं दूध विकले जाते त्यातलं अर्ध दूध हे भेसळीचं आहे. म्हणजे आपल्याकडे तेवढं दूध उत्पादन होतच नाही. पण तरी तुम्ही दुधाचं टंचाई आहे, दुधाचं दूध शिल मिळत नाही, शिल्लक नाही आहे, संपलं दूध, असं तुम्ही कुठे पाठीवर पाहिली नसणार. पण आपल्याकडे जे गाई म्हशी आहेत त्याचा जो रेकॉर्ड सरकारकडे आहे आणि त्या हिशोबाने जेवढं दूध उत्पादन होत आहे त्याच्यापेक्षा जास्त दूध बाजारात खपत आहे. मग कुठून येत आहे दूध हे? याचा अभ्यास करायला कोणालाच वेळ नाही आहे. सर्व भाई बहिणो करतायत. ते जास्तीचं दूध कुठून येत आहे? आपण विषच खातोय म्हणजे कमी जास्त प्रमाणात. कारण सर्व जे बहुतेक जे आहे सर्व भेसळच आपल्याला गळ्यात उतरवली जात आहे. आणि कोणी माई मायका लाल कोणी नाही, कोणाच्याही अजेंडा, कोणत्याही राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर हा भेसळ विषय नाही आहे किंवा पोषक आहार हा विषय नाही आहे. त्यामुळे आपण समोसे समोसे आपण स्वीकारले आहेत. समोसे हे आरोग्याला हानिकारक आहेत हे सर्वांना म्हणजे कळतं आहे, परंतु समोस्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होत नाही.
त्यापेक्षा त्यातून आता समोसा जो आहे, समोस्यामध्ये तेल तेल हा मोठा प्रकार आहे, मैदा आहे, बटाटे आहेत, हे सर्व माणसाचं वजन वाढवणारे सर्व कार्यक्रम आहेत. आता अर्थात यात आहार तज्ञांनी सरकारला मार्गदर्शन करायला पाहिजे, आहार तज्ञांनी त्याचा पर्याय द्यायला पाहिजे. समोसे जर धोकादायक असेल तर दुसऱ्या समोस्याची जागा चांगल्या प्रकारे कोण घेऊ शकतं किंवा समोसे अधिक चांगल्या प्रकारे कसे सर्व होऊ शकतात. आणि हे सर्व एवढी मेहनत घ्यायची माझी तयारी आहे. चलता है चलने दो अशीच प्रवृत्ती आहे. येऊन आता सरकारी कॅन्टीनमध्ये नोटीस लावल्याने लोक समोसे खाणं कमी करणार आहेत का? तर साखर खाल्ल्याने डायबिटीज होतो किंवा डायबिटीज डायबिटीज असलेले साखर खाऊ नये किंवा साखरेचा चहा घेऊ नये असं. परंतु कोणत्या टपरीवर बिनसाखरेचा चहा मिळतो? साऱ्याच टपऱ्या साखरेचा चहा घ्यावा लागतो, कम दुसरा चहा स्पेशल चहा मागवावा लागतो. ते अनेक लोक तयार करत नाहीत कारण तेवढी वेळ त्यांना नसतो, कारण गिराईक जे असतात चहावाले साखरवाले असतात. हे सर प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे म्हणजे समोसा हा धोकादायक आहे, हे लोकांच्या गळ्यात लोकांच्या गळीत उतरेल का? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.